अनेक वेळा एकाच स्थितीत बराच वेळ बसल्याने किंवा उभे राहिल्याने हातपायामध्ये मुंग्या येतात. आपल्यापैकी अनेकांना अशा प्रकारचा त्रास जाणवला असेल, पण अनेकदा आपण त्याकडे दुर्लक्ष करतो. हळूहळू ही समस्या खूप मोठी होऊ शकते. म्हणून हात आणि पायांच्या मुंग्या येण्याकडे कधीही दुर्लक्ष करू नका, कारण यामुळे गंभीर समस्या उद्भवू शकतात. चला तर जाणून घेऊया हात आणि पायांना मुंग्या येण्याची मुख्य कारणे काय आहेत ते. हातापायांना मुंग्या येण्यामागील कारणे. पाय किंवा हातावर दबाव. हातात आणि पायात मुंग्या येण्याचे सर्वसामान्य कारण हात आणि पायावर दीर्घकाळापर्यंत दबाव असू शकते. वास्तविक तुम्ही एकाच स्थितीत बराच वेळ बसल्यास मज्जातंतूंवर दबाव येतो. अशा स्थितीत शरीराचा तो भाग सुन्न होतो, त्यामुळे हातापायांमध्ये मुंग्या येणे सुरू होते. अनेकदा असे प्रसंग उद्भवतात जेव्हा तुम्ही तुमचे पाय किंवा हात दुमडून बसता. अशा स्थितीत मज्जातंतूंवर खूप दबाव येतो. म्हणून सतत एक तासापेक्षा जास्त वेळ एका स्थितीत न बसण्याचा प्रयत्न करा. तुमची स्थिती बदलत राहा. मधुमेह हे एक प्रमुख कारण असू शकते. अनेक वेळा मधुमेही रुग्णांनाही असा त्रास जाणवतो. जर तुमच्या शरीरातील रक्तातील साखरेची पातळी खूप वाढली असेल तर तुमच्या पायाच्या किंवा हाताच्या तळव्यांमध्ये मुंग्या आल्यासारखे वाटते. अशा परिस्थितीत कधीकधी हात पायही सुन्न होतात. सुमारे सत्तर टक्के मधुमेही रुग्णांमध्ये या प्रकारची समस्या दिसून येते. म्हणूनच जर तुम्हाला तुमच्या हात आणि पायांमध्ये वारंवार मुंग्या येणे जाणवत असेल तर ताबडतोब डॉक्टरांशी संपर्क साधा. त्याचवेळी आपल्या रक्तातील साखर निश्चितपणे तपासा. व्हिटॅमिन बी ट्वेल्वची कमतरता. शरीरात व्हिटॅमिन बी ट्वेल्वच्या कमतरतेमुळे हात आणि पायांना मुंग्या येणे जाणवते. पन्नास वर्षांवरील लोकांमध्ये या प्रकारची समस्या अधिक दिसून येते. याशिवाय शरीरात व्हिटॅमिन बी ट्वेल्वच्या कमतरतेमुळे थकवा, पाचन समस्या आणि मळमळ जाणवते. त्यामुळे जर तुमच्या हाताला आणि पायांना जास्त मुंग्या येत असतील तर लगेच तुमचे व्हिटॅमिन बी ट्वेल्व तपासा, जेणेकरून त्याची सप्लिमेंट्स वेळेवर घेऊन त्याची कमतरता दूर करता येईल. गर्भधारणा हे देखील कारण असू शकते. अनेक वेळा गरोदर महिलांनाही या प्रकारचा त्रास होतो. गरोदरपणात महिलांची शारीरिक क्षमता थोडीशी कमकुवत होते, त्यामुळे त्यांना अधिक विश्रांतीची गरज असते. जर तुम्ही गर्भधारणेदरम्यान खूप दबावाखाली असाल तर तुम्हाला या प्रकारच्या समस्या अधिक जाणवू शकतात. म्हणून गर्भधारणेदरम्यान हात आणि पायांना मुंग्या येणे कमी करण्यासाठी विश्रांती घ्या आणि शरीराला हायड्रेट ठेवा. जास्त अल्कोहोलचे सेवन.
जे लोक दीर्घकाळ दारूचे सेवन करतात त्यांना हातपायात मुंग्या येण्याचीही तक्रार असते. याचे कारण शरीरात पाण्याची कमतरता असू शकते. याशिवाय दारूच्या अतिसेवनामुळे नसा खराब होऊ शकतात, ज्यामुळे हात आणि पायांमध्ये मुंग्या येतात. याशिवाय तुम्हाला चालताना त्रास होऊ शकतो आणि हात आणि पाय कमजोर होऊ शकतात. अशा परिस्थितीत अल्कोहोलचे सेवन मर्यादित करा. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.